श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक तीन ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. मीपणा ठेवून देवाकडे पाहणाऱ्यास त्याची प्राप्ती होत नाही. श्रीराम जय राम जय जय राम. मीपणा ठेवून देवाकडे पाहणाऱ्यास त्याची प्राप्ती होत नाही. देवाला आपण जाणू म्हणून तो जाणला जाईल का? मला ब्रह्म कळले म्हणून शब्दाने सांगितले तर ब्रह्म कळले असे होत नाही. जो ब्रह्म कळले असे म्हणतो त्याला खरे म्हणजे काहीच कळले नाही असे होते. ते कळून घेऊ म्हणून काही कळत नाही, ते नकळतच कळते आणि मग मला कळले ही भावनाच तिथे राहत नाही. मी ब्रह्माला ओळखीन असे म्हणून जो देवाजवळ गेला त्याला काहीच प्राप्ती होणार नाही. मीपणाने जो देवाला पाहू जातो त्याला देवाची प्राप्ती होत नाही. आपला अहंकारच देवाच्या प्राप्तीच्या आड येतो आणि तो बरोबर घेऊनच जर आपण देवाला शोधू लागलो तर तो कसा सापडेल? आपल्या आणि देवाच्या मध्ये आपल्या अहंकाराचा पातळ पडदा असतो आणि तो असल्यामुळे आपल्याला देव दिसत नाही. तो दूर करा म्हणजे देव दिसू लागेल. व्यापार चांगला चालला नाही म्हणजे मग विचारायला येता की तुम्ही व्यापार करायला सांगितला पण चांगला चालत नाही, पण त्याचबरोबर नामस्मरण करायला सांगितले होते आणि ते करीत नाही हे मात्र सांगायचे नाही. नामस्मरण केल्याने व्यापारात बिघाड येईल का? तुम्ही म्हणाल की आमच्या संसारात तुम्ही बिघाड करायला सांगता, परंतु मी बिघाड करायला सांगत नसून माझ्या सांगण्यावरून तुम्ही नामस्मरण केले तर उलट तो चांगलाच होईल. काळजी न करता संसार करा. रामाला जे करायचे ते तुम्ही काही केले तरी करायला तो चुकत नाही. मग काळजी करून तरी काय होणार? जे भोगायचे ते कष्टाने भोगण्यापेक्षा आनंदाने भोगलेले काय वाईट? जे जे आघात होतील ते त्याचे म्हणून त्याच्याकडे पाठवावेत. आपल्याला त्यांच्याशी कर्तव्य नाही असे समजत जावे.
आपल्याला नवस करायचा असेल तर असा करावा की मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद दे, म्हणजे मला समाधान राहील. दुसरे काही मागण्याची इच्छाच होऊ देऊ नकोस असे मागावे, म्हणजे आपल्याला त्याचे होऊन राहता येईल. मनुष्याची शांती बिघडायला जगामध्ये दोनच कारणे आहेत. एक म्हणजे आपल्याला हवे ते न येणे आणि दुसरे म्हणजे आपल्याला नको ते येणे. या दोन्हीपैकी आपल्या हातामध्ये एकही नाही. मग आपण दुःख का करावे? भगवंताच्या नामाची एकदा गोडी लागली ना की सर्व काही साधते. नाम अभिमानाचा नाश करते. नामाने हवे नकोपणाची बुद्धी होत नाही. साधू संतांनी आवर्जून सांगितलेले हेच नाम तुम्ही सतत घेऊन समाधानाचा शाश्वत ठेवा मिळवा. भगवंताजवळ असे काही मागा की पुन्हा दुसरे काही हवे हवेसेच वाटणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
मला देवाला जाणून घेता येईल असे जो म्हणतो त्याला तसं जाणता येईल का? कारण मुळात जेव्हा आपण असं म्हणतो ना तेव्हा आपल्याला काहीच कळलेलं नसतं आणि जेव्हा आपण खरंच देवाला जाणू लागतो तेव्हा तसं म्हणण्याची खरं तर इच्छाच उरत नाही. मुळात आपल्यामध्ये आणि आपल्या देवाच्या मध्ये काही येत असेल तर आपला मीपणा, आपला अहंकार आणि अभिमान, आणि हा अहंकाराचा पडदा जोपर्यंत गळून पडत नाही तोपर्यंत आपल्याला आपला भगवंत भेटूच शकत नाही. आपण आपला प्रपंच करताना अतिशय चिकित्सकपणे करतो, नीटनेटकेपणाने करतो, पण आपल्या गुरुने आपल्याला जे साधन दिलंय ते आपण तितक्याच तळमळीने करतो का? म्हणून महाराज म्हणतात की तुमच्या गुरुने तुम्हाला जे साधन दिलेलं आहे ते अत्यंत चिकाटीने आणि प्रेमाने करा, मग तुमचा परमार्थ तुमच्या प्रपंचाबरोबर सहज साध्य होऊन जाईल. मुळात प्रपंचात आपल्या हाती काहीच नसतं. जे काही होतंय त्याचा सगळ्याचा करता करविता राम असतो. हे माहीत असून सुद्धा आपण विनाकारण चिंता आणि काळजी करत बसतो. आणि म्हणूनच खरं तर आपण आपला संपूर्ण भार रामावर सोपवावा आणि निश्चिंतपणे आपला प्रपंच आणि परमार्थ करावा, हेच खरं तर योग्य आहे. आपल्या आयुष्यात आपल्याला जे लाभलंय ते दुःखीपणाने, कष्टीपणाने भोगण्यापेक्षा ते आनंदाने उपभोगावं. रामाकडे काय मागावं तर रामा, तू ज्या परिस्थितीत मला ठेवशील त्या परिस्थितीत मला समाधान लाभू दे आणि तुझ्याशिवाय इतर काहीही मागण्याची मुळात माझी इच्छाच राहू देऊ नकोस आणि तुझ्या नामात मला अगदी दंग होऊन जाऊ दे, जेणेकरून माझ्या आयुष्यातलं जे समाधान आहे, आनंद आहे ते मला लाभू शकेल. म्हणूनच आपल्या साधू संतांनी अनुभवानी आपल्याला हे जे नाम दिलं आहे ते त्या नामाचा दिवा आपण आपल्या आयुष्यात सतत तेवत ठेवावा, जेणेकरून आपल्या आयुष्यात आपल्याला आनंदाची आणि भगवंताची प्राप्ती होऊ शकेल. हा नामरूपी दिवा तुम्हा आम्हा साऱ्यांच्याच आयुष्यात आपल्या गुरूंच्या कृपेने सतत तेवत राहो आणि आपल्या आयुष्यात आपल्याला प्रकाश देत राहो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.